नगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात तब्बल 19 गंभीर गुन्हे दाखल असलेला मलिंगा उर्फ आकाश कचरू जगधने वय 22 आणि त्याचा साथीदार विशाल अरुण बर्डे, दोन्ही राहणार गंगानगर, तालुका नेवासा यांच्या मुसका आवळण्यात नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. या दोघा सराईत गुन्हेगारांनी नेवासा परिसरात मंदिर चोरी आणि 4 घरफोड्या केल्याची कबुली देत 57,500 रुपयांचा मुद्देमाल काढून दिला आहे. नेवासा खुर्द येथील दुर्गादेवी मंदिरात झालेल्या चोरीचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Dattatray Gavhane, Dnyaneshwar Shinde, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Sandeep Darandale, Furkan Shaikh, police constable Kishor Shirsat, Jalinder Mane, Balasaheb Gunjal, Pramod Jadhav, चालक police head constable Chandrakant Kusalkar आणि अरुण मोरे यांचे पथक करत असताना पोलीस निरीक्षक आहेर यांना आरोपी आकाश उर्फ मलिंगा जगधने याने त्याच्या साथीदारासह सदरचा गुन्हा केला असून तो ज्ञानेश्वर कॉलनीच्या मागे काटवण येथे आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास देऊन त्यांना कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. या पथकाने तातडीने त्या ठिकाणी जाऊन आकाश उर्फ मलिंगा कचरू जगधने आणि विशाल अरुण बर्डे यांना पकडले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी त्यांचे साथीदार अमर बर्डे फरार आणि बंटा उर्फ सौरभ फरार यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. या दोघांची अंगझडती घेता त्यांच्याकडे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि विविध कंपनीचे 4 मोबाईल फोन असा एकूण 57,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या दोघांनी मंदिर चोरीसह 5 घरफोड्यांची कबुली दिली आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.